हॅलो नमस्कार, मी Sujata Magare तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूबच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज संडे आहे आणि संडेचं आज आमच्या जेवणामध्ये बनणार आहे मटण. तर इथे बघू शकता तुम्ही की मटण आणलेलं आहे आणि आता मी त्याची तयारी करते आणि ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते.
तर इथे बघा, अद्रक लसूणची पेस्ट मी तयार करत आहे. त्यासाठी लागणारं दोन गठ्ठी लसूण जे आहे ते मी इथे सोलून घेत आहे, जेणेकरून अद्रक लसूण जर पेस्ट जी जर भा भाजीमध्ये जास्त असेल तर भाजी अगदी चविष्ट होते, असं माझं स्वतःचं मत आहे. त्यानंतर इथे एक मोठा कांदा मोठा कांदा मी छानपैकी चिरून घेत आहे. आता तोपर्यंत अजून यामध्ये कोथिंबीरही मला टाकायची होती, त्यामुळे जे काही बाजारातून कोथिंबीर आणली होती ती मी एकदाच निवडून ठेवते, कारण थोडा जरी उशीर झाला तर कोथिंबीर लगेच सुकते, म्हणून मी इथे कोथिंबीर निवडून घेतली. मला जेवढी लागते तेवढी मी कोथिंबीर घेतली. त्यानंतर अद्रक लसूण आणि कोथिंबीर जी आहे ती मी खलबत्त्यात वाटून घेते. एरवी मी मिक्सरलाच अद्रक लसूण आणि कोथिंबीर फिरवून घेते, पण आज मला थोडासा वेळ होता त्यामुळे मी इथे खलबत्त्याला वाटून घेतले. आणि तुम्ही पहा ना, जेव्हाही तुम्ही खलबत्त्यामध्ये असं वाटण करून भाजी करता त्यावेळी भाजी अगदी चविष्ट होते. त्यामुळे आता हा खलबत्त्या या खलबत्त्यामध्ये वाटायला आणि वाटून मला वाटण तयार करायला आवडते. त्यामुळे मी इथे मस्तपैकी फुल डेडिकेशननं तुम्ही बघू शकता अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर त्यामध्ये मिक्स केलेली पेस्ट इथे तयार करून घेतली. आता वेळ येते ते मटण शिजवण्यासाठी. तर इथे मी मटण घेतलेलं आहे. मटण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर या यामध्ये टाकलेला आहे मोठा चिरून घेतलेला कांदा आणि जी काही अद्रक लसूणची पेस्ट मी वाटून ठेवली होती त्यापैकी अर्धी अद्रक लसूणची पेस्ट मी मटणमध्ये टाकते शिजण्यासाठी आणि अर्धी लसूण अद्रक लसूणची पेस्ट मी फोडणीमध्ये वापरणार आहे. त्यानंतर एक ते दोन चमचे इथे हळद टाकलेला आहे आणि अडीच ते तीन चमचे यामध्ये मी मीठ टाकून घेत आहे. आता यामध्ये मी थंड पाणी न न टाकता अर्धा ग्लास पाणी इथे गरम करून घेते आणि या मटणामध्ये टाकून शिजायला ठेवते, जेणेकरून मटण लवकर शिजायला शिजल आणि गारीजल्यासारखंही होणार नाही. म्हणून आता हे मटण मध्ये जे काही टाकायचं होतं मी अद्रक लसूणची पेस्ट, कांदा, हळद, मीठ टाकून घेतल्याच्या नंतर मी आता हे झाकण लावून इथे हे गॅसवर ठेवणार आहे, जेणेकरून एक ते दोन शिट्ट्या मला काढायच्या होत्या आणि एक ते दोन शिट्टीमध्ये मटण छान शिजते म्हणून. मग आता तोपर्यंत मला चपाती पीठ मळून घ्यायचं होतं, कारण मला चपाती बनवायची होती. म्हटलं मटणाच्या मटण शिजेपर्यंत आपण इथे पोळ्यांचं पीठ मळून घ्या, कारण की पहिले ठरवलं होतं की भाकरी खराय करायच्या, पण पिल्लू काही भाकरी खाणार नव्हता. मग म्हटलं दोन दोन कुठं करायचं. मग मी इथे सगळ्यांसाठी चपातीचाच बेत केला आणि छानपैकी पीठ मळून घेतलेलं आहे. आता मी पीठ मळून घेत असताना जास्त मीठ घालत नाही, फक्त नावाला थोडंसं मीठ टाकते, फक्त थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते, जास्त मीठ नाही टाकत आणि हे पीठ चांगलं मळून घेते. आता पीठ मळून घेतल्याच्या नंतर मी केव्हाही झाकून ठेवून दहा ते पंधरा मिनटं पिठाला ठे झाकून ठेवते, जेणेकरून पिठाच्या पोळ्या छान होतात. आणि जेव्हा आपण पीठ झाकून ठेवतो त्यातले न्यूट्रिशन लेवल पण मेंटेन होते. त्यानंतर हे बघा इथं पीठ मी चुरून झालेलं आहे आणि त्यानंतर एक पातेले टाकून मी ते शिजू देते.
बघू शकता किती गरमी होत आहे, पण स्वयंपाक तर करणं जरुरीच आहे. जवळपास दहा सव्वा दहा झाले असतील, तर आज बहुतेक पाऊस पडतो का काय माहीत नाही, पण खूप गरमी व्हायली. तर आता माझं तुम्हाला माहिती आहे इकडे मी कुकर लावलेलं आहे मटण शिजण्यासाठी, तोपर्यंत मी पीठही मळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आता मी कांदा भाजून घेते. एक भाजीला थिकनेस येण्यासाठी एकदम सोप्या भाषे सोप्या म्हणजे एकदम सोप्या कमी वेळामध्ये होणारी ही रेसिपी आहे. कारण माझ्या चॅनलवरती तुम्ही जाऊन बघ बघा, एक मी मसाल्याची रेसिपी टाकलेली आहे, तोच मसाला वापरून मी आजची भाजी करणार आहे. त्यामुळे अगदी कमी मिनिटामध्ये होणारी भाजी आहे.
आता यावर मी ठेवलेला आहे एक पातळ तावा आणि त्यावर मी चिरलेला कांदा म्हणजे उभा चिरलेला कांदा त्यावर मी टाकून भाजून घेणार आहे. आता हा कांदा चिरून टाकल्याच्या नंतर ताव्याला चिटकू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि कांदा छान आलटून पलटून करून भाजून घ्यायचा. आता हा कांदा थोडासा काळसर रंगाचा होईपर्यंत भाजल्यानंतरही काही हरकत नाही, एकतर भाजीला कलरही छान येते आणि भाजीची थिकनेसही वाढते, त्यामुळे हा कांदा मात्र चांगला भाजून घ्यायचा. आता बघा ह्या कांदा मी भाजून घेण्यासाठी एक उगत थोडंसं म्हणजे नाही का अर्धा चमचा वगैरे यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तोपर्यंत इकडे मटण शिजत आहे आणि मग कांदा भाजून घेतल्याच्या नंतर हा पण कांदा मी खलबत्त्यामध्ये वाटून घेणार आहे, म्हणजे ज्याची पेस्ट बनवून घेणार आहे. आता हा कांदा भाजतोय तोपर्यंत इकडे मटण शिजणं तर चालूच होतं, शिट्ट्यावर शिट्ट्या होत होत्या, म्हणजे दोन शिट्ट्या मी काढल्या होत्या. त्यानंतर हा भाजलेला कांदा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता काल एका ताईने मला मॅस माझ्या मसाल्याचा जो व्हिडिओ आहे त्यावर कमेंट केली की पंजाब मिलसारखं ताई तुम्ही फास्ट सांगताय, तर हां कदाचित मी सांगत असताना मला कळालं नसेल आणि व्हिडिओ फास्ट झाला असेल ताई, त्याबद्दल मी अगदीच मनापासून सॉरी म्हणते. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ परत एकदा पाहिजे असेल आणि तसा मसाला बनवण्यासाठी तर मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तसं सांगा, मी परत व्हिडिओ शूट करून तुमच्यासाठी नक्कीच अपलोड करेल. आता मी नवीन जस्ट ब्लॉगिंग सुरू केलेली आहे, त्यामुळे कदाचित काही गोष्टी माझ्याने चुकतही असतील तर तुम्ही मला त्या सजेस्ट करू शकता. ऑलवेज welcome आहे ज त्या गोष्टींचं.
कारण की कसं असते, ज्या ठिकाणाहून आपण अस वर असतो त्यावेळी आपल्याला आपल्या चुका लक्षात येत नाहीत. पण जर माझ्याने काही चूक होत असेल, जसं की मी फास्ट सांगत आहे आणि तुम्हाला ते लक्षात येत नसेल, तर तुम्ही तसं मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी हळूवारपणे प्रत्येक रेसिपी सांगण्याचं किंवा डिस्क्राईब करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत, म्हणजे अजून अशा वेगवेगळ्या रेसिपी जर पाहायच्या असतील तर तसंही तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. मी नक्कीच त्यावर विचार करून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आता हा भाजलेला कांदा छानपैकी गरम गरम असतानाच खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचा, जेणेकरून त्याची पेस्ट ही लवकर होते. आता तुम्ही बघू शकता की ही पेस्ट व्हायला जास्त वेळ लागलेला नाही आहे. खलबत्त्यामध्ये अगदी छान एक दोन ते तीन मिनटामध्ये आपण जेव्हा हा खलबत्त्याला ख खल खलबत्ता जो आहे तो घासल्याच्या नंतर छानपैकी लवकर पेस्ट तयार झालेली आहे. तर आता हे सगळं करून घेतल्याच्या नंतर मी आता तोपर्यंत पोळ्या करून घेतल्या. आता मसाला माझा तर ऑलरेडी तयार झालेला होता, मला फक्त फोडणी द्यायची होती, पण कुकरची वाफ अजून निघाली नव्हती, म्हणून मी कुकर साईडला उतरून ठेवलेला आहे, जेणेकरून वाफ निघली पाहिजे. आणि कारण की बऱ्याच वेळा असं होतं की आपण घाई गडबडीमध्ये काय करतो की कुकरचं झाकण काढायला जातो आणि अंगावर आपल्या जे काही गरम आपण लावलेलं आहे कुकरमध्ये, मग ते डाळ असो किंवा जे काही असेल, तर ते अंगावर येण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे कधीही घाई गडबड न करता कुकर पहिल्यांदा एक पाच ते दहा मिनिटापर्यंत तो थंड व्हायला ठेवायचा ठेव ठेवायचा आणि त्यानंतरच त्याचं झाकण काढायचं. आता तोपर्यंत बघा तुम्ही, मी इथे पोळ्या करून घेत आहे आणि मला आज पिलूची खूप मदत झाली, कारण संडे असल्यामुळे तो घरी होता आणि त्याने मला व्हिडिओ शूट करण्यामध्ये खूप मदत केली. आणि झालं असं की पप्पांनी आता त्याच्या न स्क्रीनिंग टाईम त्याचा कमी करण्यासाठी टी व्हीच्या पिनाही काढून टाकलेल्या आहेत, त्यामुळे मम्मीसोबत किचनमध्ये राहण्याशिवाय त्याला पर्यायही नव्हता. आता बघा की इकडे मी भात पण टाकलेला आहे. एरवी पिल्लूचे पप्पा आणि पिल्लू भात खात नाहीत, पण नॉनव्हेज असलं की मी थोडासा वाटीभर भात टाकते. आता इथे चपात्या झालेल्या आहेत, भात पण शिजलेला आहे आणि आता मी कुकरची वाफ पूर्ण निघातल्या निघाल्याच्या नंतर इथे कुकरचं झाकण ओढून घेते, कारण की आता मटण ऑलमोस्ट शिजलेलंच आहे. तर तुम्ही बघू शकता की मटण छानपैकी शिजलेलं आहे. आता मला याला फोडणी द्यायची आहे. मग तुम्ही बघा मस्त असा रंग पण मटणाला आलेला आहे. आणि आता यामधलं मी म्हणजे जे काही सूप आहे ते काही काढत नाही, कारण पिल्लू काही सूप वगैरे खात नाही, त्याला तिखट भाजी खायलाच आवडते. म्हणून मग एका पातेल्यामध्ये मी तेल टाकलं आणि छान दोन ते अडीच माप तेल मी त्यामध्ये टाकलं आणि जी काही अद्रक, लसूण आणि कोथिंबीर होती त्याची पेस्ट आहे ती टाकून दिली. आणि मी तेल कधीही गरम कडकडीत गरमच करते, थोडंसं थोडंसं गरम झालं की मला ते आवडत नाही, त्यामुळे कडकडीत गरम केल्याच्यानंतर हा मसाला तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर याची याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. हा मसाला तुम्ही घरी ट्राय करा आणि ह्याच्या नॉनव्हेज खूपच सुंदर बनते. त्यामुळे आता फक्त ह्याच मसाला वापर वापरून आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि फक्त कांदा वापरून मी ही भाजी बनवत आहे. फार घाई गडबड असेल आणि फार सिंपल पद्धतीने जर तुम्हाला बनवायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही करून बघा. आता बऱ्याच वेळा असं जास्त मसाला करणे किंवा मग ते ग्राइंड करत बसणं हे काही आपल्याला प्रत्येक वेळेस असा उल्हास असावा असा नाही. एखाद्या वेळ कंटाळा आला तर मग हे अशी पटकन बन बन बनवायची आणि फार गडबडीने भूक लागली असेल तरीही ही रेसिपी बनते. आता अद्रक लसूण छानपैकी असं मस्त लालसर रंगावर झाल्याच्या नंतरच बघा आता तुम्ही एकदम असं म्हणजे कडकडीत लाल झाल्याच्या नंतरच हे जे भा का भाजलेल्या कांद्याची पेस्ट आहे ती टाकायची. आता भाजलेलाच कांदा आहे त्यामुळे याला तेलात जास्त वेळ परपाय परतायची गरज नाही, फक्त ते एकमेकांमध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून घेतल्याच्या नंतर यामध्ये मिरची टाकायची. आता ही लाल मिरची आमच्या घरचीच आहे तर आणि खूप तिखट आहे, त्यामुळे अडीच चमचे दोन ते अडीच चमचे ही मिरची सफिशियंट होते आमच्या तिघांच्या भाजीसाठी, म्हणून मी ही मिरची टाकली यामध्ये दोन चमचे आणि छानपैकी परतून घेतल्या तेलामध्ये. त्यानंतर हा चमचा आहे अडीच ते पावणे तीन चम्मच मसाला आहे. आता हा मसालाही छानपैकी परतून घ्यायचा आणि म मग त्यामध्ये आता आपण शिजलेलं मटण टाकायचं आहे. त्या आता हे मस्तपैकी जोपर्यंत तेलामध्ये छान भाजलं आहे किंवा ह्याचं तेल सु सुटेपर्यंत भाजल्याच्या नंतर यामध्ये लागणारी थोडीशी हळद आणि थोडं मीठ टाकायचं, कारण मटणा मटण शिजत असताना पण आपण हळद टाकलेलं आहे आणि मीठ टाकलेले आहे, त्यामुळे अगदीच कमी प्रमाणात यामध्ये मी आता तेलामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे. त्यानंतर शिजलेलं मटण जे आहे ते यामध्ये टाकायचं. आता तुम्ही बघू शकता मटण अगदी छान शिजलेलं आहे, दोन शिट्टीमध्ये असं छान मस्त शिजते. आणि मला कधी पण मी कुकरमध्येच लावते जेणेकरून लवकर शिजलं पाहिजे म्हणून. आणि आता हे मटणाचे पीस यामध्ये टाकल्याच्या नंतर ते या मसाल्यामध्ये छानपैकी परतून घ्यायचे, जेणेकरून सगळा मसाला ह्या पीसला लागला पाहिजे. आणि असं छानपैकी परतून घेतल्याच्या नंतरच एक दोन मिनटाची वाफ काढायची, जेणेकरून जो काही मसाला आहे ते पीस ॲब्झॉर्ब केले पाहिजे. आणि परतून घेतल्याच्या नंतर आता जे काही सूप आहे म्हणजे जे काही पाणी शिजतानाचं होतं ते पाणी यामध्ये ओतायचं. आता डिपेंड करते की तुम्हाला भाजी किती पाहिजे. आता थोडीशी भाजी मला लांबून पाहिजे होती कारण आम्ही फक्त तिघंजण आहोत. मग नंतर म्हटलं की परत संध्याकाळसाठी नको आणि भरपूर असा मसाला टाकला होता आणि मटणही भरपूर होतं, त्यामुळे आता भाजीला ती थिकनेस मला जास्त वाटली, त्यामुळे मी एका साईडला थोडंसं पाणी गरम करून यामध्ये टाकणार आहे, कारण की मला थोडासा रस्सा कमी वाटला म्हणून. आता तुम्हाला जर आवडत असेल तर थोडं पातळ भाजी आवडत असेल तर थोडं पाणी अजून गरम करून टा टाकू शकता, नाही तर जेवढा तुम्हाला सूप काढलेला आहे त्या सूपामध्ये भाजी जर करायची असेल तर तेवढंही तुम्ही करू शकता. आता बघा मला थोडंसं पाणी यामध्ये वाढवायची होती भाजी म्हणून मी थोडंसं पाणी टाकलं, कारण ज्या अर्थाने मी मसाला टाकला होता त्यामुळे भाजी थोडीशी थिकनेस दाटच झालं असतं, थिकनेस जास्त होतं म्हणून.
मला थोडीशी भाजीची थिकनेस कमी पाहिजे होती म्हणून मग मी इथे पाणी टाकलेलं आहे. आता एका साईडला हे पातेले मी इकडे ठेवून देते शिजायला झाकण ठेवून, आणि दोन ते तीन मिनटाच्या नंतर चांगलं मटण शिजलं किंवा भाजीला उकळी आली की ही जी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती उकळत्या मटणाच्या रश्श्यामध्ये टाकून द्यायची. आता वाफाळलेली ही कोथिंबीर तोंडात दाताखाली आल्याच्या नंतर खूप चांगली वाटते. आता तेवढ्यात पिलूचे पप्पा आले होते, कारण त्यांना भूक लागली होती म्हणून त्यांनी मला फोन करून सांगितलेच होते.
काय काय कोणतं काय आहे? हा, गाडी कोणती आहे तुझी? फिर
नाही.
आजचा पेपर फाडला? कधीचा फाडला?
कालचा कालचा.
हा, गाडी चालव ना. ए बेलो, ते गेअर आहे, गिअरची अरेंजमेंट मस्त आहे.
क्लच, ब्रेक, एक्सिलेटर दाखव इकडलं.
कोणता आहे क्लच?
हे क्लच, हे एक्सिलेटर नाही, हे ब्रेक, हे एक्सिलेटर.
हां हां
याच्यानं गाडी समोर जाते. आणि जर अं, गाडी जर गतिरोधक आला तर क्लच आणि ब्रेक दाबायचं दोन्ही, आणि मग ब्रेक सोडायचं आणि मग हळू हळू एक्सिलेटर दाबायचं आणि इकडलं हळू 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 क्लच सोडायचं.
हां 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 हो, कमी करा. हम्म. हं. आंबा कधी खायचा? खा आता. पप्पा कट करून देतात.
हम्म.
आता त्यानंतर भाजी माझे इथं जी आहे मटणाची जी भाजी मी भाजी केलेली आहे ती इथे तयार झालेली आहे आणि तुम्ही त्याचं फायनल लुक बघू शकता की मस्त तरीदार मटण इथे चाल चांगल्यापैकी छान शिजून भाजी तयार झालेली आहे. तर असं मटण तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.